Audio Jungle.
ठेवतो, पाहिजे तर हिंदीमध्ये सांगतो. वापिस एक बार, अगर हमारे रामगिरी महाराज के तरफ, त्या गांडूंना समजलं पाहिजे ना, नाहीतर बोल नाहीतर बोलतील नहीं तो बोलतील ये तो मराठी में बोल के गया, मेरे को कुछ समझा ही नहीं. इसलिए तेरे को जो भाषा में समझता है ना, वो भाषा में धमकी देके जा रहा हूं. हमारे रामगिरी महाराज के खिलाफ अगर कुछ भी मस्ती तुम लोगों ने किसने भी की तो तुम्हारे मस्जिदों के अंदर आके चुन चुन के मारेंगे, इतना ध्यान में रखो.
सर्वात सर्वात प्रथम तर मी त्याचा निषेध करते, कारण त्यांनी रामगिरी बाबा यांना पदराखाली घेऊन तो का सांगत होता. काल मी त्याचा व्हिडिओ बघितला आणि मी पण एक फेसबुकवर व्हायरल केलेला आहे व्हिडिओ माझा, की त्यांनी सरळ सरळ एक शिवी दिलेली आहे आणि ती हिंदीमधून देतोय, मराठीमधून देतोय. तर हा संविधानचा आपण तो हे करतोय, व म्हणजे संविधानबद्दल जे संविधान ज्या खे म्हणजे संविधानानुसार त्याला चालायला पाहिजे. तो एक आमदार आहे, तो संविधानानुसार चलत नसून तो शिव्यागाळा करतोय. ह्याने जेव्हा प्रतिज्ञा घेतली त्यावेळेस ह्याने शिव्याची घेतली होती का, की समाजाच्या विकासाची घेतली होती? आज त्यांनी रामदेव बाबाला पाठीशी घालून, रामदेव महाराजाला पाठीशी घालून तो त्याला म्हणतोय की जर त्यांच्या केसाला जर धक्का लागला, त्याला जर कुणी मारलं, माझ्या रामगिरी बाबाला जर कुणी मारलं बोललं तर मी ते सहन करणार नाही. आणि त्यांनी मुसलमानाला उद्देशून बोलला आहे की जर त्यांना कुणी हात बी लावला तर मी मस्जिदमध्ये घुसून मारेल. ही कोणती भाषा झाली? विचार करण्या विचार करण्यासारखी गोष्ट आहे की मस्जिदीत घुसून मारणे म्हणजे. आणि नंतर त्याने एक शिवी दिली आहे, कायद्याने त्याच्यावर गुन्हा तर झालाच पाहिजे आणि त्याला त्याची जामीनसुद्धा झाली नाही पाहिजे. आणि ज्याचं ती आमदारकी आहे त्याला ती रद्द झाली पाहिजे, त्याची आमदारकी त्याच्यापासून काढून घ्या. आणि आणखीन एक माझा एक सवाल आहे पर्सनल, ह्याच्या म्हणजे ह्याच्या डोक्यावर हात कुणाचा आहे, याच्या डोक्यावर हात कुणाचा आहे ते बी कळायला पाहिजे. तो ही भाषा का करतोय? आमदाराची भाषा ही असते का? मला ह्याच्याबद्दल तर एवढा तिरस्कार निर्माण झाला झाला, पण सर्व समाजामध्ये हे समाजकंटक जे असतात ना, समाजामध्ये तेढ निर्माण करणं, जाती जातीमध्ये भांडणं निर्माण करणे, हा राणे आहे याचं नावसुद्धा घेणं नाही इतकं मला वाईट वाटते, पण घ्यावं लागते, मजबुरी आहे माझी. त्यांनी जे वक्तव्य करतोय ना तो हमेशा हमेशा रोज रोज काही ना काही त्याचं वक्तव्य असते, त्याचा त्याचा उद्देश काय मला कळत नाही. तो कानून व्यवस्थेला तोडतोय तरी त्याच्यावर ॲक्शन घेत नाही. मग काय काय करायला लागला काय तो?
सरळ सरळ आहे ना आंदोलन करू, रॅली काढू आणि त्याला जोडे मारो आंदोलन करू आणि त्याला जोपर्यंत त्याला अटक होत नाही, त्याची आमदारकी जात नाही ना, तोपर्यंत आम्ही लढत राहू. आणि मी एक मुस्लिम नाही आहे, सर्व जनतेसाठी हा घातक प्राणी आहे, तो माणूस नाही आहे, तो प्राणी आहे. आणि त्याचं आमच्या मुस्लिम समाजामध्ये नाव पण घेत नाही, तो प्राणी आहे तो. आणि मी म्हणते ह्याची लवकरात लवकर ह्याला अटक करा आणि ह्याला कडीची कडी सजा झाली पाहिजे. न्यायव्यवस्थेला पण तो बोलतोय, पोलीसवाल्याला सुद्धा तो बोलतोय. न्यायव्यवस्था जी आपली भारताची एवढी चांगली आहे त्याला सुद्धा तो चॅलेंज करतोय. माझं एकच म्हणणं आहे की राणे, इथून पुढं तू बोलण्याच्या अगोदर दहा वेळेस विचार करून बोल की तुला काय बोलायचं आहे. आमदार हा विकासाबद्दल बोलत असतो, ना की जाती जातीत म्हणजे तेढ निर्माण करण्यासाठी बोलत असतो. मी तुला एवढंच आव्हान करील की जर तुला सरळ राहायचं असेल तर राहा, नाही तर सरळ तू कुठं बी जाऊ शकतो, पण आमच्या भारतामध्ये तुला राहू देणार नाही. तुझी नागरिकता आहे ना ती आम्ही रद्द करण्याची बी ताकद ठेवतो. जर संविधानमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला हक्क दिलाय, तसा तुला दिलेला होता तसा आम्हाला बी हक्क आहे, तुला हाकलून द्यायची आमच्यात सुद्धा ताकद आहे, धमक आहे. आजपासून जर तू कुणाच्या विरोधात बोलला तर तुझी खैर नाही.
धन्यवाद.